भृगु ऋषी पुढे सांगू लागले. त्या ब्राह्मणाने केविलपणाने केलेली विनंती ऐकून त्या निष्ठुर कामांधाला त्या गरीब ब्राह्मणाची जराही दया आली नाही. कारण दररोज पापकर्मे केल्यामुळे त्याचे मन निढविले होते. कामांध ब्राह्मणास म्हणाले, अरे मूर्खा, तुझी विद्वत्ता माझ्यापुढे काही कामाची नाही. मला उपदेश करणे आणि गाढवापुढे गीता सांगणे सारखेच आहे. एखाद्या फुटलेल्या घागरीत पाणी ओतले तर ते त्या घागरीत राहील का? दारुड्याला जसे तत्त्वज्ञान सांगितलेले आवडत नाही तसे तुझे बोलणे मला पसंत नाही. आपले काम-क्रोधादी विकार ज्याला तृप्त करावयाचे आहे त्याला लाज धरून काय उपयोग? ज्याला धनाचा व संपत्तीचा साठा करायचा आहे त्याने दया, माया इत्यादी सर्व गोष्टींकडे दुर्लक्षच करायला हवे. ज्याला धनाचा व संपत्तीचा साठा करायचा आहे त्याने दया, माया इत्यादी सर्व गोष्टींकडे दुर्लक्षच करायला हवे. कावळ्याजवळ पावित्र्य, जुगारी माणसाजवळ खरेपणा, भित्र्या माणसापाशी धारिष्ट्य आणि सापाजवळ क्षमा कधी तुला दिसली आहे का? हल्ली फार दिवसांत मला तुझ्यासारखी शिकार मिळाली नव्हती. तू कसला सुटतोस आता माझ्या हातून? भृगु पुढे म्हणाले. असे बोलून त्या निर्दयी कामांधाने आपल्या हातातील तलवारीने त्या ब्राह्मणाचा शिरच्छेद केला. कामांधाने अशा पद्धतीने हजारो ब्राह्मणांची हत्या केली होती. त्यापैकी उदाहरण म्हणून मी ही एक घटना तुला सांगितली. अशी दुष्ट कृत्ये करता करता कामांधाला म्हातारपण आले. वृद्धावस्थेमुळे त्याचे शरीर थकले, दृष्टी मंदावली, सौंदर्य नष्ट झाले, झोप उडाली. त्याचे नोकरचाकर, पुत्र, पौत्र, आप्तेष्ट सर्वजण त्याचा अनादर करू लागले. त्यावेळी त्याला एका ब्राह्मण मित्राचे स्मरण झाले. त्याने त्याला जवळ बोलावून घेतले. त्याला सांगून कामांधाने इतर ब्राह्मणांना पाचारण केले. कामांधाच्या भीतीने व त्या ब्राह्मणाच्या भिडईने अनेक ब्राह्मण कामांधाच्या घरी आले. अनेक प्रकारची दाने त्या ब्राह्मणांना अर्पण करण्याची इच्छा कामांधाने प्रदर्शित करताच ब्राह्मण म्हणाले, तुझ्यासारख्या पापी माणसाकडून आम्ही दान घेत नाही. तुझ्याकडून दान घेण्यानेच काय परंतु तुझ्याशी भाषण केल्यानेही आम्हाला पातक लागेल. असे बोलून ते सर्व ब्राह्मण तेथून निघून गेले. त्या ब्राह्मणाने आपल्या घरी गेल्यावर सछेल स्नान करून पापप्रक्षालनार्थ पवमानसूक्ताचा जप केला. हा प्रकार घडल्यावर कामांधाचे डोळे उघडले व त्याला आपल्या कृत्याबद्दल फार पश्चात्ताप झाला. आपण आता काही पुण्यकृत्य करावे म्हणून त्याने आपल्या परिचित ब्राह्मणाचे साहाय्य घेतले. कामांध राहत होता त्या अरण्यात एका श्रीगणेशाचे जीर्ण देवालय होते. त्या मंदिराचा जीर्णोद्धार करावा असे कामांधाच्या मनात आले. त्याबरोबर कामांधाने जवळचे सर्व धन खर्च करून त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यास सुरुवात केली. भव्य, लांब, रुंद आणि चार महाद्वारांनी युक्त असे प्रशस्त देवालय पूर्वीच्या लहानशा मंदिराच्या जागी त्याने उभारले.
त्या मंदिराभोवती फळाफुलांच्या मोठमोठ्या सुंदर बागा त्याने लाविल्या. देवालयाच्या चारही कोपऱ्यांवर चार विहिरी बांधल्या. कामांधाचे बहुतेक धन या देवालयाच्या कामीच खर्च झाले. उरलेले धन त्याच्या नातेवाईकांनी त्याच्या जवळून नेले. काही कालानंतर कामांध मरण पावला. प्रथम यमदूतांनी त्याला चाबकाने फटकावले. त्याच्या सर्वांगास काटे टोचले. त्याला दगडांनी ठेचून काढले आणि भयानक नरकात त्याला घोळवून शेवटी कामांधाला चित्रगुप्त आणि यम यांच्याकडे नेले. तू आधी पुण्य भोगतोस की पाप भोगतोस असा यमाने त्याला प्रश्न विचारल्यावर त्या कामांधाने पुन्हा प्रथम पुण्य भोगतो असे सांगितले. म्हणून यमाने त्याला सौराष्ट्र देशातील राजाच्या पोटी जन्माला घातले. हे राजा, हा पूर्वजन्मीचा महापापी जो कामांध तोच तू आहेस. भृगूंनी सांगितलेले हे आपले पूर्ववृत्त ऐकून सोमकांताच्या मनात संशय निर्माण झाला. तो काहीच न बोलता मुकाट बसून राहिला. तेवढ्यात चमत्कार असा झाला की त्या सोमकांताच्या सर्वांगातून नाना प्रकारचे हजारो पक्षी बाहेर पडून त्यालाच टोचू लागले. वेदवेत्या त्रिकालज्ञ ऋषींच्या भाषणाविषयी संशय निर्माण झाल्यामुळे हा प्रकार घडला होता. त्या पक्ष्यांच्या संजीव प्रहारामुळे राजा घायाळ होऊन भृगु ऋषींना म्हणाला, ऋषिश्रेष्ठहो, आपल्या या पवित्र आश्रमात पशुपक्षी निसर्गतः असलेले आपले वैर सोडून प्रेमभावनेने एकत्र नांदतात आणि हे पक्षी व्याधिग्रस्त झालेल्या मला आणखी मारीत आहेत, हे कसे? महाराज, मी आपल्याला शरण आलो आहे. मी अत्यंत दीन आहे. मी कुष्ठरोग झाल्यामुळे दयेला पात्र आहे. आपले ब्रीद सर्व प्राण्यांचे रक्षण करणे हेच आहे. म्हणून आपण मला वाचवा. राजाचे हे आर्त भाषण ऐकून भृगु म्हणाले, राजा, माझ्या बोलण्याविषयी तू मनात संशय घेतलास म्हणून त्याचे फळ तुला ताबडतोबच मिळाले असो. भिण्याचे कारण नाही. माझ्यावर विश्वास ठेव म्हणजे केवळ माझ्या हुंकारानेही हे सर्व पक्षी नाहीसे होतील. असे म्हणून भृगु ऋषींनी एकदा हुंकार देताच ते सर्व पक्षी नाहीसे झाले.